यावेळची मोठी बातमी येते, भारताने उधळला घुसखोरीचा कट. भारतीय सैन्याकडून सात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. पाकच्या हल्ल्यानंतर भारताकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलंय. जम्मूच्या सांबा भागामध्ये सात दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. काल रात्री पाक सैन्याच्या मदतीनं घुसखोरीचा प्रयत्न चालू होता, पण भारतीय सैन्याने हा प्रयत्न हाणून पाडलाय आणि जम्मूच्या सांबा भागात सात दहशतवाद्यांचा खात्मा. एक मोठी बातमी समोर येते या रणसंग्रामातली. सतत आपण पाहतोय की का काश्मीर परिसरामध्ये, जम्मू काश्मीरच्या सीमावर्ती भागांमध्ये पाकिस्तानकडून आगळीक केली जाते, घुसखोरीचा प्रयत्न होतच होता आणि अशा परिस्थितीमध्ये काल सात दहशतवादी, हे आत्मघातकी दहशतवादी देखील असू शकतात, हे दहशतवादी गोळीबाराच्या मिशाने, कव्हरिंग फायर ज्याला म्हणतात, कव्हरिंग फायर होत असताना पाकिस्तानच्याकडून भारताच्या सीमेत घुसत होते सांबा परिसरात आणि या सात दहशतवाद्यांचा खात्मा केल्याची ही दृश्य आपण पाहतोय सांबा परिसरातली, काश्मीरच्या सांबा परिसरातली दृश्य. भारताकडून जोरदार प्रत्युत्तर आणि अतिरेक्यांचा खात्मा करण्यात भारताला यश. भारतासाठी एक मोठी यशस्वी कामगिरी.